मकर संक्रात या रंगाची साडी 2025 आणि बांगड्या चुकूनही घालू नका. मकर संक्रांतीला 2025 यंदा या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नका. मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो, पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठला तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. देवी ज्या रंगाची साडीमध्ये विराजमान होती त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसती. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी हे मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. पण त्यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहेत. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवा, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकता. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही किंवा पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत. त्याशिवाय मकर संक्रांतीतील हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीतील लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या नक्की घाला.